कधीकधी सत्य समजायला उशीर होतो आणि जेव्हा समजतं तेव्हा खेळ संपलेला असतो. एका प्रतिष्ठित कुटुंबात सुरू झालेली ही कहाणी विश्वासघात, लालसा आणि शक्तीच्या खेळाभोवती फिरते. श्रीमंतीच्या झगमगाटामागे लपलेलं एक भयानक रहस्य, नात्यांमध्ये दडलेली धोक्याची धार आणि एका माणसाच्या सुडाने पेटलेला निर्धार. ही गोष्ट तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत खिळवून ठेवेल. तयार आहात का एका अशा प्रवासासाठी जिथे प्रत्येकजण मास्कच्या आड लपलेला आहे? नमस्कार मंडळी, Chitrapat Vyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी दोन हजार पंचवीसमध्ये आलेल्या मराठी चित्रपट जिलबीचं एक्सप्लेनेशन देणार आहे. तर चला वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. चित्रपटाची सुरुवात होते ए सी पी विजय करमरकरपासून. त्याचे वडील त्याला सांगतात की की त्याला एक अत्यंत महत्त्वाची केस सोडवायची आहे. विजयच्या वडिलांनी त्याला या केसवर ठेवले होते. ते त्याला सांगतात की सुभेदार कुटुंबाचा जावाई आशुतोष याचा खून झाला आहे आणि त्या खुनीचा शोध विजयने घ्यायचा आहे. त्याबरोबरच विजयच्या वडिलांनी त्याला इशारा दिला की त्याने सुभेदार कुटुंबातील महिलांपासून दूर राहावं. या संभाषणावरून लक्षात येतं की विजय हा एक भ्रष्ट आणि लंपट पोलीस अधिकारी आहे. दुसऱ्या दिवशी विजय सुभेदारांच्या घरात पोहोचतो. ही एक खूप श्रीमंत आणि प्रतिष्ठित फॅमिली होती. त्याला सौरभ सुभेदार याची पत्नी जान्हवी भेटतात. विजय त्यांना विचारतो, तुम्ही शेवटचं आशुतोषला कधी पाहिलं होतं? सौरभ सांगतो की दोन दिवसांपूर्वी आमची ॲनिव्हर्सरी होती. मी जान्हवीसाठी एक सरप्राईज पार्टी ठेवली होती. आशुतोष त्या पार्टीत आला होता. त्याच्यानंतर मी त्याला पाहिलं नाही. विजय त्याला विचारतो, आशुतोषचा खून ज्या रात्री झाला त्यावेळी तू कुठे होतास? सौरभ उत्तर देतो, मी माझ्या ऑफिसमध्ये होतो. पण जेव्हा विजय तोच प्रश्न जान्हवीला विचारतो तेव्हा ते गोंधळते आणि विचारात पडते. इथेच लक्षात येतं की जान्हवीचं एक गुपित आहे. ती सौरभच्या जोड्या भावासोबत गौरवसोबतही काहीतरी लपवत आहे. जान्हवी आणि गौरवचे अफेअर सुरू होते. जान्हवी खूप घाबरलेली होती. तिला भीती वाटत होती की जर त्यांचं अफेअर बाहेर आलं तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्याचवेळी गौरव तिथे येतो. त्याला पाहून विजय आश्चर्यचकित होतो, कारण गौरव आणि सौरभ दोघे भाऊ हुबेहूब दिसत होते. विजय गौरवला विचारतो, आशुतोषच्या खुनाच्या रात्री तू कुठे होतास? गौरव उत्तर देतो, मी माझ्या गर्लफ्रेंडसोबत होतो. पण विजय जेव्हा याचा पुरावा मागतो तेव्हा गौरव संतापतो आणि म्हणतो, माझ्या प्रकरणात नाक खुपसू नकोस, नाहीतर तुझी बदली करून टाकेन. हे ऐकून विजय म्हणतो, मला माझ्या प्रश्नांचे उत्तर हवीच आहेत. तुम्ही आज द्या किंवा उद्या, पण ती द्यावी लागतीलच. यानंतर विजय सर्वांचे मोबाईल लोकेशन्स तपासतो आणि त्याला कळतं गौरव आणि जान्हवी हे दोन्ही एकाच ठिकाणी होते. हे पाहून त्याला समजतं की त्यांच्यात निश्चितच अफेअर होतं. तसंच विजयला हेही समजतं की जान्हवी आणि गौरव नेमक्या कोणत्या हॉटेलमध्ये भेटायचे. त्यानंतर घाबरलेली जान्हवी गौरवकडे धाव घेते आणि ती त्याला विचारते, तू आशुतोषचा खून का केला? आशुतोषकडे गौरव आणि जान्हवीच्या जवळीकचे व्हिडिओ होते.
आशुतोषने जान्हवीला धमकी दिली होती की तू माझ्यासोबतही तेच कर जे गौरवसोबत करतेस, नाहीतर मी सौरभला सगळं सांगून टाकेन. हे ऐकून जान्हवी प्रचंड घाबरते आणि तिने हे सगळं गौरवला सांगितलं. हे ऐकून गौरव संतापतो आणि त्या क्षणी आशुतोषच्या खुनाचा निर्णय घेतो. जान्हवीला आता वाटू लागलं होतं की गौरवनेच आशुतोषचा खून केला असेल, पण गौरव ठामपणे सांगतो त्याने आशुतोषला मारलं नाही. यानंतर जान्हवी पाटील अंकलशी बोलते. ते त्यांच्या कंपनीत बोर्ड मेंबर होते. पाटील अंकलला वाटत होतं की नेहाला तिचा वाटा मिळावा. जान्हवी म्हणते, नेहा सुभेदार कुटुंबाचीच मुलगी आहे. तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिला तिचा हिस्सा मिळायलाच हवा, मग तिने काम करो अथवा नको. याचवेळी अचानक काही गुंड येतात आणि त्यांची गाडी अडवून पाटील अंकलला किडनॅप करून घेऊन जातात. हे पाहून जान्हवी प्रचंड घाबरते. त्यानंतर विजय आपल्या एक खबरी पप्पूला भेटतो. पप्पू हा विजयचा विश्वासू खबऱ्या होता, म्हणून विजय त्याला एक गन देतो जेणेकरून तो स्वतःची सुरक्षा करू शकेल. पप्पूवर खुनाचा आरोप होता, पण विजयने त्याला वाचवलं होतं, म्हणून पप्पू त्याचा खबरी बनला. पप्पूची बहीण विजयवर अजिबात विश्वास ठेवत नव्हती. तिला असं वाटत होतं की विजय फक्त पप्पूचा उपयोग करून घेतोय, म्हणूनच ती विजयला वारंवार विनंती करते की त्याने पप्पूला सोडून द्यावं. पण विजय तिच्या विनंतीचा गैरफायदा घेतो आणि तिच्यासोबत जवळीक साधतो. याच दरम्यान विजयला कळतं की पाटील अंकलचं अपहरण झालंय. तो सौरवकडे जातो आणि त्याच्याशी चर्चा करतो, पण सौरवला कोणावरही संशय नव्हता, म्हणून विजय स्वतःच तपास करतो आणि त्याला कळतं की पाटील अंकलचं अपहरण आर डी गँगने केलंय. ही तीच गँग होती जिच्याशी विजयशी वैयक्तिक दुश्मनी होती. विजयला पप्पूच्या मदतीनं कळतं की पाटील अंकलला कुठे ठेवलंय, म्हणून विजय त्यांना सोडवण्यासाठी जातो. त्या ठिकाणी भयंकर शूटआउट होतं, पण विजय शेवटी पाटील अंकलला वाचवतो. त्याचबरोबर गुंडांपैकी एकाला पकडतो आणि चौकशीत धक्कादायक सत्य समोर येतं. पाटील अंकलचं अपहरण करणारी दुसरी कोणी असून स्वतःच नेहा होती, सुभेदार कुटुंबाचीच मुलगी. जेव्हा विजय नेहाला विचारतो की तिने असं का केलं, तेव्हा नेहा सांगते, माझा हेतू फक्त सुभेदार कंपनीचे चेअरपर्सन बनण्याचा होता, पण त्यांनी सौरवला चेअरपर्सन बनवलं आणि जान्हवीचं वर्चस्व होतं. माझ्या वाट्याचा हक्क मला हवा होता. पुढे नेहा स्पष्ट करते, मी माझ्या नवऱ्याचा आशुतोषचा खून केला नाही. तो जसा होता तसा होता, पण तो माझा नवरा होता. मला फक्त माझा हिस्सा हवा होता. नेहा सांगते, पाटील अंकलच्या सहीशिवाय मी ते चेअरपर्सन बनू शकत नव्हती, म्हणून मी त्यांचं अपहरण केलं आणि जबरदस्तीने त्यांची सही घेतली आणि आता माझ्या हातात पंधराशे कोटी रुपये आहेत. हे ऐकून विजय हादरतो. नेहा विजयला ऑफर देते, मी तुला पार्टनर बनवते आणि तुला वीस पर्सेंट वाटा देईन.
हे ऐकून विजय प्रचंड खुश होतो आणि इथेच मोठा खुलासा होतो. नेहा आणि विजय आधीच या प्लॅनमध्ये एकत्र होते. आशुतोषचा खून झाल्याच्या दिवशीच विजयला कळलं होतं की नेहाला सुभेदार कंपनीवर राज्य करायचं आहे, म्हणूनच त्यांनी नेहासोबत डील केली आणि त्यांनी मिळून पाटील अंकलचं अपहरण करण्याचा कट रचला. नेहा चेअरमन बनणार होती आणि तिचा हा प्लॅन यशस्वी झाला होता. त्यानंतर आपण सौरवला पाहतो, ज्याला कुणीतरी जान्हवी आणि गौरवचा व्हिडिओ पाठवला होता. तो व्हिडिओ बघून सौरवला समजतं की त्या दोघांचं अफेअर आहे. यानंतर सौरव जेव्हा घरी येतो तेव्हा जान्हवी तिथे नसते, त्यामुळे तो गौरवच्या घरी जातो आणि तिथे जान्हवीला पाहतो. हे पाहून त्याला सर्व काही स्पष्ट होतं. दुसरीकडे जान्हवी आता खूप जास्त चिंतेत पडते, कारण तिच्यामुळे दोन्ही भावांमध्ये भांडण होतं. त्यामुळे ती सौरवला समजवण्यासाठी त्याच्याकडे जाते, पण सौरव तिला स्पष्ट सांगतो की तो तिला डिवोर्स देणार आहे. हे ऐकून जान्हवी खूप रडते, पण सौरव तिचं काहीही ऐकत नाही. यानंतर सौरव नेहाला भेटायला जातो. नेहाला आधीच माहिती असतं की गौरव आणि जान्हवीचं अफेअर आहे, त्यामुळे ते सौरवला सांगते की त्याने तिला इकडून बाहेर काढावं, जेणेकरून ती बाहेर येऊन कंपनीची चेअरपर्सन बनू शकेल. सौरव तिचं म्हणणं मान्य करतो आणि तिला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो. यानंतर आपण विजयला पाहतो, जो नेहाला सर्वांपासून लपून सुरक्षित बाहेर काढतो. तिथं दोघं रोमॅन्टिक होत असतात, पण त्याचवेळी कोणीतरी नेहावर गोळी झाडतो. विजय त्या व्यक्तीला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण तो पळून जातो. या घटनेनंतर विजय आणि त्याच्या संपूर्ण टीमवर चौकशी सुरू होते. तसंच लोक विजयच्या वडिलांवरही संशय घेत असतात, कारण त्यांना वाटत असतं की विजय आणि त्याचे वडील एकत्र मिळालेले आहेत. विजयचे वडील हा अपमान सहन करू शकत नाही आणि ते स्वतःचं जीवन संपवतात. हे पाहून विजय पूर्णपणे कोलमडून जातो. त्यानंतर विजयला आदेश दिला जातो की त्याने वीस दिवसांच्या आत या केसची रिपोर्ट सबमिट करावी, कारण आता ही केस सीबीआयकडे सोपवली जाणार होती. विजयही हे मान्य करतो, पण त्याची टीम त्याला समजावते की त्याने असे हार मानू नये आणि त्याने आपल्या वडिलांवर लागलेला कलंक दूर करावा. हे ऐकून विजय ठरवतो की तो ही केस सोडूनच राहील आणि सिद्ध करेल की त्याच्या वडिलांचा या प्रकरणात काहीही दोष नव्हता. यानंतर विजय पुन्हा केसची तपासणी करू लागतो आणि त्याला समजतं की सौरवचं किडनॅपिंग झालं आहे. हे ऐकून विजय चौकशीसाठी जान्हवीच्या घरी जातो, जिथे पाटीलही उपस्थित असतो. तिथे त्याला कळतं की मागच्या रात्री सौरव आणि गौरवमध्ये मोठा वाद झाला होता. गौरवला त्याचा हक्क हवा होता, त्यामुळे तो सौरवशी भांडत होता. या भांडणामुळे संतापलेल्या सौरवने घर सोडलं आणि निघून गेला, पण त्यानंतर तो कुठेच सापडला नाही. आता विजय सौरवचा शोध घेण्यास लागतो. विजयला पप्पूकडून कळतं की सौरवच्या किडनॅपिंगमध्ये आर डी गँगचा हात आहे. हे ऐकून विजय त्या गँगवर नजर ठेवू लागतो, पण जेव्हा तो आर डी गँगचा पाठलाग करत असतो तेव्हा त्याला समजतं की जान्हवी ही किडनॅप झाली आहे. हे ऐकताच विजयला लक्षात येतं की हे सगळं गौरवने मुद्दाम केलं आहे.
त्याने असं भासवलं की आरडी गँगने सौरवला किडनॅप केलं, जेणेकरून विजयचं संपूर्ण लक्ष तिकडे राहील. पण प्रत्यक्षात गौरवने सौरव आणि जान्हवी दोघांनाही किडनॅप केलं होतं. यानंतर गौरव सौरवला ठार मारतो. हे पाहून जान्हवी जोरजोरात रडू लागते. ती गौरवला समजवण्याचा प्रयत्न करते की तिला कोणतीही प्रॉपर्टी नको, फक्त त्याने तिला जिवंत सोडावं. तिथेच विजयला लक्षात येतं की एक बुरखा घातलेली मुलगी त्याचा पाठलाग करत आहे. नंतर त्याला समजतं की ती पप्पूची बहीण आहे. विजय याबद्दल पप्पूला सांगतो आणि त्याला तिच्याबद्दल चौकशी करायला सांगतो आणि त्याला धक्कादायक सत्य कळतं की ती मुलगी त्याचीच बहीण आहे. पप्पू तिला समजावतो की तिने विजयचा पाठलाग थांबवावा, पण ती ठामपणे सांगते की ती विजयला संपवणार आहे, कारण तिच्या मते विजयमुळे पप्पूच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. ते पप्पूला सांगते की त्याने इथेच थांबावं आणि आज ती विजयचा खात्मा करूनच राहील. यानंतर अचानक तिथे शूटआउट सुरू होतो, ज्यामध्ये पप्पूचा मृत्यू होतो. विजय जेव्हा तिथे पोहोचतो तेव्हा पप्पूचा मृतदेह पाहून तो खूप दुःखी होतो. इथे आपल्याला समजतं की आरडी गँगने पप्पूला मारलं. त्यानंतर विजय त्या बुरखा घातलेल्या मुलीचा पाठलाग करतो, जी त्या फॅक्टरीकडे जात होती, जिथे जान्हवीला किडनॅप करून ठेवलं होतं. विजय जेव्हा त्या फॅक्टरीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला तिथे जान्हवी दिसते आणि गौरव तिच्यावर हल्ला करणार होता. विजय गौरवला शूट करून जान्हवीला वाचवतो. पण इथे एक धक्कादायक गोष्ट समजतं, गौरव नाही तर तो सौरव आहे. सौरवने गौरवला मारले कारण गौरवचं त्याच्या बायकोशी अफेअर होतं. विजयला आता केस सॉल्व्ह केल्यामुळं शांत आणि आरामदायक वाटत होतं. त्यानंतर तो पप्पूच्या बहिणीकडे जातो, तिला माफी मागतो आणि सांगतो की तिने इथे राहू नये कारण तिला इथे धोका होऊ शकतो. विजय तिला पप्पूच्या मरणावर माफी मागतो आणि आश्वस्त करतो की तो तिला अजून कधीही त्रास देणार नाही. यानंतर विजय घरी येतो आणि त्याच्या वडिलांच्या फोटोसह संवाद साधतो. तो सांगतो की त्याने ही केस सॉल्व्ह केली आहे, पण जर त्याचे वडील असते तर त्यांना त्याची काहीतरी चूक नक्कीच सापडली असती. त्यानंतर विजयला समजतं की रिअल लाईफमध्ये त्याने मोठी चूक केली होती. दुसऱ्या दिवशी विजय जान्हवीच्या घरी जातो, जिथे जान्हवी बॉक्सिंग प्रॅक्टिस करत होती. विजय तिला म्हणतो की तिने सर्वांना मारले, मग ती अजूनही काय प्रॅक्टिस करत आहे? यावर जान्हवी सांगते की विजय अजूनही जिवंत आहे आणि त्याला मारणं खूप आवश्यक आहे. हे बोलून जान्हवी विजयवर हल्ला करते आणि इथे आपल्याला समजतं जान्हवीचं खरं नाव दुसरंच काहीतरी आहे. प्रत्यक्षात जान्हवी रिच लोकांशी लग्न करून त्यांना मारून त्यांची सर्व प्रॉपर्टी लुटत होती. यापूर्वीही जान्हवीने हे दोन तीन वेळा केलं होतं. ती श्रीमंत लोकांशी लग्न करून त्यांना मारत असे आणि कोणालाही तिच्यावर संशयही येत नव्हता. यानंतर जान्हवीची भेट पाटीलशी झाली आणि त्याने तिला सुभेदार कुटुंबाविषयी माहिती दिली. त्यांच्याकडे पंधराशे कोटी रुपये मिळू शकतात हे कळताच जान्हवीने आपला नवा प्लॅन तयार केला.
आणि तिने आपले नाव जान्हवी ठेवले आणि सौरवच्या वडिलांची असिस्टंट झाली. ऑफिसमध्ये काम करत असताना तिने सौरवला इम्प्रेस केले आणि त्यानंतर सौरवने तिच्याशी लग्न केले. लग्न झाल्यावर जान्हवीने गौरवला आपल्या जाळ्यात ओढायला सुरुवात केली. तिने गौरवला सांगितले की सौरव तिला अजिबात वेळ देत नाही आणि हळूहळू गौरवच्या जवळ जायला लागली. काही दिवसातच त्यांच्यात अफेअर सुरू झाले. यानंतर जान्हवीने सौरवला फोटो पाठवले, जेणेकरून त्याला गौरव आणि जान्हवीच्या अफेअरबद्दल कळावे आणि दोघांमध्ये भांडण व्हावे. तिचा प्लॅन स्पष्ट होता. गौरव आणि सौरव यांना एकमेकांविरोधात उभं करायचं आणि योग्य संधी मिळताच दोघांनाही संपवायचं. आणि तिच्या योजनेप्रमाणे सगळं घडलं. इतकंच नाही तर तिने सौरवच्या वडिलांना हळूहळू स्लो पॉयझन देऊन ठार मारलं. नेहावर शूट करणारी व्यक्ती ही जान्हवीच होती. जान्हवी सांगते की ती कोणालाही मारू इच्छित नव्हती, पण सौरवच्या वडिलांनी त्यांच्या वसियतपत्रात लिहून ठेवलं होतं की वारसांपैकी एक जरी जिवंत राहिला तर ही प्रॉपर्टी ट्रस्टला जाईल. त्यामुळे जान्हवीने सौरव आणि गौरव आणि इतर सर्वांना संपवलं, कारण ते ट्रस्ट जान्हवी आणि पाटीलच्या ताब्यात होता. आणि आता सुभेदार कुटुंबातील सर्वजण मेले असल्यामुळे संपूर्ण पंधराशे कोटींची मालमत्ता त्यांच्याच हातात लागणार होती. त्यामुळे ही संपूर्ण प्रॉपर्टी आता जान्हवी आणि पाटील काकांच्या ताब्यात येणार होती. त्यामुळे जान्हवी विजयला ऑफर देते की त्याने तिच्यासोबत यावं, पण विजय तिला स्पष्ट नकार देतो. तो सांगतो जर तिने ही ऑफर त्याला आधी दिली असती तर कदाचित तो मानला असता, पण त्याने आता आपल्या वडिलांना गमावल्यानंतर तो पूर्णपणे बदलला आहे. त्याशिवाय विजय तिला सांगतो की या केसमुळे त्याने आपल्या वडिलांना गमावले आहे, त्यामुळे तो काहीही करून जान्हवीला शिक्षा करूनच राहील. यावर जान्हवी विजयला धमकी देते की ती जेव्हा जेलमधून बाहेर येईल तेव्हा सर्वप्रथम विजयलाच ठार करेल. यावर विजय शांतपणे उत्तर देतो की तो त्याच्यासाठी तयार असेल. हे बोलून विजय तिकडून निघून जातो आणि या क्षणी हा चित्रपट इथे संपतो. ही होती जिलेबी चित्रपटाची संपूर्ण स्टोरी. खेळ संपला, पण शिकार अजून बाकी आहे. सत्य उघडं झालं, न्याय मिळाला आणि सर्व काही शांत झाल्यासारखं वाटतं. पण खरंच असं झालंय का? जान्हवीचा शेवट झाला असला असं वाटतं, पण ती परत येण्याची शपथ घेते. विजय तिला थांबवेल की अजून काही अनपेक्षित घडणार आहे? एक संपलेलं प्रकरण कधीही पुन्हा उघडू शकतं, कारण काही कहाण्यांचा शेवट नसतो, तर फक्त त्यांची नवीन सुरुवात असते.